रामकृष्ण हरी मंडळी, आज आम्ही चाललो आहे सायकल वारीला Dehu to Pandharpur. आता नारळ फोडून आपण शुभारंभ करूया आणि आपली सुरुवात करूयात. साळुंके साहेब, श्रीफळ वाढवा.
रामकृष्ण गणपती बाप्पा मोरया.
या अरे वा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
चला, thank you.
जागा भरपूर रिकामी आहेत. परत हे सामान नंतर लावून
अरे चादर आणखी
अशा प्रकारे आमचे चरडे चादर विसरले.
चादर
रेकॉर्ड झाला का झालं पाहिजे.
चरडे साहेब काय राहिले?
चादर राहिली, थंडी वाजली मध्ये मध्ये तर पाहिजे ना.
सायकल चालवायची, थंडी कशी वाजणार?
नाही लागेल हो.
ठीक आहे.
आलं लयच मोठी चादर आणली तुम्ही पण.
चला
हे रेकॉर्डिंग
चरडे साहेब काय विसरले?
नाही, नाही, फोन रेकॉर्ड होतो.
इकडे बघा.
अरे चावी राहिली ना राव. अहो, चादर लक्षात आहे पण तुमच्या गाडीची चावी नाही.
मला हे
तर मंडळी आता आम्ही पोहोचलो आहे देहू गावात. तुम्ही इथं बघू शकता तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, त्याच्या समोर आमच्या अशा सायकली लागलेल्या आहेत. तर आता आम्ही इथून नारळ फोडून परत एकदा पुढचं पाऊल टाकतोय. चला, नारळ.
रामकृष्ण रामकृष्ण हरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी. नारळ घ्या. पंढरीनाथ महाराज की जय.
थोडा नारळ ते बॅग इकडे, ते बॅग कोण आहे?
ओ या, हा चालेल कुठे.
इथं इथं पुढे इथं इथं
तुम्हाला ही ओढते नाही.
अरे वा, मस्त.
वा पावला.
लावा अजून एकदा. वा.
चला, रामकृष्ण हरी.
ठेवा तिकडे बाजूला ठेवा.
तर भेटूयात आता पुढच्या प्रवासात, मी तुम्हाला अपडेट देतच राहील. तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय बोपोडीला. वाजलेले आहेत 3. हे आपले चरडे साहेब आणि हा आपला टेम्पो ट्रॅव्हलर. चरडे आहेत, त्याच्या पुढे अमित, त्याच्या पुढे सागर आणि नंतर अमोल. चला, तर आता आपण पोहोचू खडकी स्टेशनला. तर प्लॅन असा आहे की आपल्याला पुणे RTO करत राईट टर्न मारायचा आहे, नंतर तिथून पुढे सरळ जाऊन हडपसर रोडला. पुणे RTOला पोहोचलो आम्ही. मंडळी बघू शकता रोडवर कोणी नाही, फक्त आम्हीच आहे. 5 सायकली आमच्या पंढरपूरच्या दिशेने चाललेलो आहेत.
चला चला चला, विठ्ठल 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 विठ्ठल. 25 किलोमीटर झालेलं आहे. फक्त आता 225 किलोमीटर राहिलं आहे.
बाकी आहे. <laughs> तर मंडळी आम्ही ऑलमोस्ट हडपसरला पोहोचलोय. हडपसरचा हा ब्रिज, इथून लेफ्ट मारला तर मगरपट्टा येतो, ज्याला आपण ITची पंढरी पण म्हणू शकतो. हे बघा, तर इथं आपला टेम्पो थांबलेला आहे. छोटासा हायड्रेशन ब्रेक घेऊयात आपण. हे बघू शकता आपली मंडळी,
अरे एवढ्या लवकर थांबले का?
तुम्ही सांगितलं गाडी तळला थांबायला म्हणून आम्ही आज इथं थांबलो.
बरोबर आहे ना?
आता डायरेक्ट यवतला थांबणार आहे मी.
नाही नाही नाही, आता उरळी कांचन डायरेक्ट.
नाही, यवतलाच थांबव या तिकडं.
<laughs>
काही वाटलं नाही.
नाही नाही, तुम्ही थांबा.
चरडे साहेब म्हणतात एवढ्या लवकर का थांबले? <laughs>
हॅलो,
हे दोघं पंटर आपले आतमध्ये झोपलेले आहेत,
कुठपर्यंत आहे?
झोपले का?
त्यांना झोपवतो म्हटलं मी जागा राहणार आहे, नंतर मी झोपणार आहे दिवसात, तुम्ही तिकडे काय गोंधळ घालायचो घाला.
<laughs> नाही बरं आहे, ते झोपले ते बरं आहे. तर आमचे दोन मंडळी झोपलेत, सुनील लोंगेकर आणि तांबे साहेब.
ये होते मग.
आम्ही यवतच्या इथं आलेलो आहे.
यवतच्या आलेले.
आता एक छोटा रिफ्रेशमेंट ब्रेक घेतोय. चिक्की, प्रोटीन बार,
प्रोटीन बार, हे चरडे साहेब आहेत, एनर्जी बार, यांनी प्रोटीन बार घेतलाय, मॅक्स बार.
योगा बार घेतलाय आम्ही.
हे आपले आधारस्तंभ आजचे <laughs> अमित पाटील
आधार समज. आम्हाला इन्स्पिरेशन आलंय,
आणि आपले जोशमध्ये जाधव साहेब.
आम्हाला इन्स्पिरेशन आलंय तुमच्याकडे बघून.
अरे वा वा.
इन्स्पिरेशन बघून पुढच्या वर्षी या तुम्ही सायकल घेऊन.
नाही, आम्ही असंच येणार.
पुढच्या वर्षी या, आम्ही गाडी.
तर मंडळी, असा रिफ्रेशमेंट ब्रेक झालाय. आता आमचा विचार चाललाय पुढचा ब्रेकफास्टसाठी ब्रेक घेणार कुरकुमला, जे आहे जवळपास 30 एक किलोमीटर. चला तर मग जाऊया. तर आज तसे भरपूर ग्रुप निघाले आहेत सायकलचे. तुम्हाला रस्त्यात भरपूर लोक दिसतील सायकलवाले, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. हे बघा, इथे एक ग्रुप आहे, ते तर वयस्कर आजोबा दिसतात, तरी खूप फास्ट पळत होते मगाशी. आता दिवस पण उजडलाय तसं तुम्ही बघू शकता. चला आता हा रस्ता थोडा कव्हर करतो.
हे पण घ्या
जय हरी. मित्रांनो, चौफुल्याच्या पुढं आलोय भरपूर. तर क्लायमेट थोडंसं असं पावसाळ्यासारखं झालंय, आभाळ आलंय. होपफुली बघू आता पाऊस येतोय की नाही. हे आहे गावचं जीवन. तो बंगला बघा कसला भारी आहे, साधा सिंपल, आजूबाजूला शेती मस्तपैकी हिरवगार, असं जीवन पाहिजे. मंडळी, असा छोटासा स्नॅक्सचा ब्रेक झालाय, सगळं खाऊन झालेलं आहे तसं. आता ही निघायची तयारी चालू झाली आहे.
ब्लॉगर आपल्याला आम्हाला घ्या.
हा आमचा सुनील अमितला मदत करताना, अमित थोडी पण हवा भरत नाही.
मंडळी नमस्कार. खूप छान अनुभव आहे हा. तसं तर आमची ही सायकलची पहिली वार आहे, पण अप्रतिम छान वाटतंय.
गॉगल कितीच आहे?
ते नका विचारू. काय म्हणता अमोल साहेब, कसं वाटलं?
खूपच छान एन्जॉय करतोय आम्ही.
तुमचे 20 किलोमीटर कमी पडलं त्याचं काय?
कसे ते ऍडजस्ट करायचे बघतोय मी आता.
जाधव साहेबांचा पेज जास्त आहे आज जरा.
जाधव साहेबांनी रिटर्न 10 मारले पाहिजे. चला तर भेटूयात आता पुढच्या प्रवासात.
मस्त सूर्यप्रकाश पडलेला आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळे सगळं हिरवंगार वातावरण झालं आहे. तर दोन जण पुढे आहेत, सागर आणि अमोल, आणि आपल्या मागे आहे अमित आणि चरडे. तळं दिसतं इथे, मस्त सूर्यप्रकाश पडला. इथे एक सायकल करून बरेचसे सायकलपट्टू तुम्हाला आज दिसतील इथे. खरं सांगायचं तर एक वेगळाच अनुभव आहे. वाटतो तेवढा सोपाही नाही आणि वाटतो तेवढा अवघडही नाही. देवाचं नाव घेऊन पुढे जाणे. विठू माऊली विठू माऊली, पांडुरंग पांडुरंग, एवढा देवाच्या नावाचा जप करत तुम्ही पुढे गेलात ना तर प्रवास नक्कीच संपन्न होईल आणि नक्कीच तुम्ही विठ्ठलाचे दर्शनही कराल. कुरकुमचा घाट लागलाय, स्पीड डाऊन झाला सगळ्यांचा आणि सूर्य अंगावर पडायला लागला चांगला. जास्त तीव्र नाही पण तरी स्पीड थांबला. तर मंडळी बघू शकता घामाघूम झाले ते कुरकुमचा घाट चढून, सगळं ओलं ओलं झालंय. आता बाकीचे गेलेत पुढं. अमित तर दिसतोय मला, पण सागर आणि अमोल नाही दिसत आहे. चला आता स्लोप लागलाय थोडासा, तर स्पीड कव्हरअप करून घेतो. बराच वेळाने मित्रांनो स्लोप आलाय, एवढा आनंद होतोय ना. विदाऊट पॅडल मारतोय, सायकल मस्त चालली आहे, बरं वाटायला लागलंय. नाही तर इतक्या वेळ नुसतं पॅडल मारून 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 वाट लागलेली. थोडा वेळ का होईना पण स्लोप लागलं, बरं झालं. देवा अजून स्लोप लागू दे थोडेसे. हे बघा दोन्ही ट्रक एकमेकांना ओव्हरटेक करत बसले आणि नुसतं कंटिन्युअस ऑन.
मित्रांनो, आपला टेम्पो थांबलेला दिसतोय, शिवतरे साहेब दिसतात आहे तिथं. ब्रेक घेतलाय की काय बघूयात एकदा. हा आपला टेम्पो आहे. काय झालं, काय झालं? अच्छा, एक माणूस होता, तो मला विचारतोय कुठे चालला. मी त्याला म्हणाला पंढरपूर. तर त्याने अक्षरशः डोक्यात हात लावला. खरंच तो म्हटलं असेल हे वेडी माणसं आहेत का काय, पण त्याला काय करणार, विठुरायाची वेडी माया, वेडं प्रेम. आमची मंडळी मला वाटतं माझ्यासाठी थांबली. ब्रेक घेतला की माझ्यासाठी थांबले सागर, ब्रेक घेतला की माझ्यासाठी थांबले.
दोन्ही पण.
काय हॉटेल गेले सगळे, कुठं जायचंय?
यांचं चतुर्थी हॉटेल काही येईना.
चतुर्थी गेलं कधीच मागे.
पाणी संपलेलं आहे या ठिकाणी, पाणी संपलेलं आहे.
कुठे आहे मला नाही दिसलं.
कुठं थांबलाय तुम्ही?
टेम्पो गेला पुढं.
टेम्पोला मागं बोलावं लागेल आता.
अमित म्हणतो टेम्पोला मागे बोललो आता.
जवळ आहे का?
या ठिकाणी पाणी संपलेलं आहे.
तर आता ब्रेकफास्टसाठी आम्ही थांबणार आहे.
पाय दुखायला लागले आता.
बघू आता कोणतं हॉटेल भेटतंय, नाही तर अजून थोडं पुढं जावं लागेल.
भिगवण 5 किलोमीटर आहे.
भिगवण 5 किलोमीटर आहे इथून, जवळपास आमचे 125 किलोमीटर तर कंप्लीट झालेत. चला आता ब्रेकफास्टसाठी थांबू.
इथून पुढचं आहे का नाही, बरोबर आहे का नाही?
मजा आली पण. ते काय होते माहिती का, दमतो का माहिती का,
अहो लय स्ट्रेस केलंय, लय स्ट्रेस केलं.
बरोबर आहे, पण 30 किलोमीटरचा बॅक टू बॅक झाले 2 स्ट्रेच, पण ठीक आहे जाऊ द्या.
आपण काय करतोय ह्याच्यामुळं जोरात जायला बघतोय.
अहो तुम्ही आता 100-100 किलोमीटर मारताय एका शॉट मध्ये.
ते वेगळं होतं तेव्हा पुढं मारायचं नसायचं,
हळू रेकॉर्डिंग चाललंय.
हे पण टाकायचं.
चार्जिंगला लावून घ्या.
माझी आहे अजून एक.
तर मंडळी रिफ्रेशमेंट ब्रेकसाठी थांबलोय सगळ्यांनी. आम्ही तर सायकलिस्टवाल्यांनी तांदळाचे पदार्थ मागितले, जसे की डोसा, उत्तप्पा, आणि या तिघांनी तर शिवनेरी मिसळ मागितली.
मला उठाय आमचं आमच्यासाठी उठतोय.
हां, आणि आता चरडे येतात ते भिगवणमध्ये आहेत. एकाद किलोमीटर मागे ते येतील आता. स्नॅक्स ब्रेक झालेला आहे, रिफ्रेशमेंट ब्रेक झाला आहे. आता आम्ही परत पुढची सुरुवात चालू केली आहे. आता मोस्टली आम्ही इंदापूरपर्यंत जाऊन इंदापूरचा टर्न मारणार आहे. मागे सरडे आहेत, त्यांची सायकल पंक्चर झाली होती म्हणून ते आता नाश्ता करतील आणि मग निघतील. तोपर्यंत मग TT traveller आणि सगळे शिवतरे, सुनील तांबेसाहेब त्यांच्याबरोबरच असणार. चला, क्लायमेट बघू शकता, मस्त चाललंय तसं.
इथं तीव्र चढ आहे, सायकलचं स्पीड कमी झालं सगळ्यांच्याच, हळू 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 चाललंय. तर मंडळी बघू शकता समोर आणखी एक चढ आलेला आहे आपल्याला. भिगवण नंतर असे वर खाली आहे चढ, 2-3 तर लागले इतक्यात आम्हाला. अजून पळसदेव 8 किलोमीटर आहे इथून. काही नाही, करू आपण हा पण कंप्लीट. तर मंडळी 12 वाजलेले आहेत आणि आम्ही थोडासा ब्रेक घेतलाय रोड साईडलाच. <laughs> बघू शकता अमित, मी आणि चरडे, बाकीचे दोघं सागर आणि अमोल आत्ताच पुढे गेले. आता आम्ही जाऊ 5-10 मिनिटांनी. मित्रांनो इंदापूरचा ब्रेक झाला, हायड्रेशन ब्रेक. आता इंदापूरवरून आम्ही निघालो टेंभुर्णीला. तर इंदापूरवरून टेंभुर्णी जवळपास 22 किलोमीटरचा पट्टा आहे, तो आता आम्हाला तासाभरात कव्हर करायचा आहे. टेम्पो पण गेला आपला TT पुढं, ते पुढं जाऊन थांबतील. आणि आज ऊन खूपच पडलं आहे, चटके बसायला लागले. इथे बघू शकता नदीला केवढं पाणी आहे. ॲक्च्युली डॅम आहे इथं. सगळे दमून आडवे झालेत.
हा,
आता फक्त 50 किलोमीटर उरले, पण उन्हाने खूप त्रास दिला. चला मंडळी, ब्रेक झाल्यानंतर आता आम्ही निघतो. 8 किलोमीटरवर टेंभुर्णी नाका आहे. सगळे तयार झालेत, सगळ्यांची हालत टाईट आहे तशी, पण शेवटचे 55 किलोमीटर मारायचेच.
अशा पद्धतीने आम्ही छान आराम केलाय.
<laughs>
आता कधी हक्काचं बेड भेटेल आणि झोपेल असं झालंय.
शेवटचे 55 किलोमीटर राहिलेत, पण काय सांगू, उन्हाने त्रास दिला खूप.
यांनी अजून ब्रश केला नाही. झोपलो होतो इथं.
यांचं कारण विचार, ब्रश का केलं नाही?
ब्रश का नाही केला?
ब्रश करण्याचे वेगवेगळे फायदे असू शकतात, तसे तोटेही आहेत.
न करण्याचे, न करण्याचे काय?
न करण्याचे ते सांग,
रामकृष्ण हरी.
ते इथं सांगू शकत नाही.
रामकृष्ण हरी.
जोटे साहेब, ब्रश न करण्याचे फायदे सांगा, न करण्याचे.
ब्रश न करण्याचे फायदे.
सकाळचे जंतू मरतात पोटात.
काहीच नाही.
आपण ब्रश न करताच पाणी पिलेलं चांगलं असतं.
बरोबर.
ते फक्त पाणी पिल्यावर, जेवल्यावर नाही.
चला आता आता 8 किलोमीटर नॉन स्टॉप. असं काढलं तर कसं तरी होतंय.
रामकृष्ण हरी. शेवटच्या अंतिम टप्प्यात आलोय आता.
वाजवा तुतारी.
फक्त इथून 42 किलोमीटर उरलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळे कसे निवांत पडलेत,
निवांत नाही, त्रासून बसलोय.
त्रासलेत, सुखद आनंद. आपले अमोल साहेब, तांबे साहेब, सुनील.
हो, आता हळूहळू चालत, बरोबर चालत सगळे. म्हणजे आपल्याला कुठे जायचं.
काय होतं माहिती आहे का ते? आम्हाला झोपून झोप लागणार.
मी AC मध्ये गाडीत आलो ना, माझं डोकं दुखत होतं.
हॅलो,
थोडं तरी झोपल्यामुळे माझं बरं झालं.
काय हे जेल आहे ना, जेल, हे जेलचा झाला दगड.
रामकृष्ण हरी.
तुम्ही घरी असून या 2 तास, 2-3 तास आराम करायला पाहिजे होता.
झोपच लागत नव्हती.
स्प्रेवाले दाखवा.
पुढच्या वर्षी ना डबल सीट घेणार, सायकल कॅरियर लावणार आणि जाधवांच्या बरोबर बसणार.
हे बघा हातात काय ह्याच्या दिसलंय.
दे दे बा, दे इकडं.
थांबा की, अजून एक पाय राहिला आमचा.
काय काय दुखतं विचारा.
काय काय दुखतंय तुमचं? कसं कसं दुखतंय?
खरं तर आम्ही पहिल्यांदा वारीला आलोय आणि अनुभव खूप छान आहे. थोडंफार जरा आम्हाला त्रास होतोय,
कुठे कुठे त्रास होतोय ते सांगा.
फक्त गुडघे दुखायला लागले चालू झाले,
अजून?
थोडंफार होतोय पण सांगता येत नाही त्याला कुठं नेमकं.
बाकी काय नाही. बाकी पाठमध्ये थोडंफार क्रॅम्प येतोय, मग जरा असं केलं की निघतोय.
अजून? अच्छा, आणि
आता 10 किलोमीटर पळून दाखवेल.
हा नाही, आता शेवटची फेज आहे.
जेल पॅन्टचा काय, जेल पॅन्टचा कसा
हा
हा जेल पॉईंटचा अनुभव सांगा तुमचा.
एक्सपिरियन्स?
जेल पॅन्ट आता दगड झालेत.
<laughs>
ते असं वाटतंय ते काढून फेकावं जेल पॅन्ट.
हो बोला.
जेल पॅन्टच नाही.
नाहीये आयला मग खरंच दगड आहे तुमचं.
दगडच नाही रे,
सपोर्ट ते
चला, विठ्ठल विठ्ठल जरा.
जाऊ द्या, 5-5 किलोमीटर थांबा जरा.
ओ छायला.
हा ठेवा, हा ठेवा इकडं. आवाज ठेवा त्यात.
तुमचं करायचं का हो?
करायचा ना तुमचं झालं, खरंच करून घ्या बरं का, जरा पाय मोकळा होतोय.
डॉगेश आमच्या बरोबर येतोय. चल.
आता कुठपर्यंत येईल माहीत नाही, पळत तर आहे आमच्याबरोबर. पण मंडळी तुम्हाला सांगतो, हा कुरकुंभवाला रस्ता एकदम छोटा रस्ता आहे आणि तुम्ही हायवेपासून टर्न मारला ना तिथून सगळं चढच आहे, चढ आहे प्लस सगळ्या मोठ्या मोठ्या मालवाहतूक ट्रक आहेत. ते मालवाहतूक ट्रक तरी ॲटलिस्ट डिसिप्लिन तुम्हाला रस्ता तरी देतात, पण आपले जे MSRTCचे बस आहेत ते तर तुम्हाला खाली ढकलते, डायरेक्ट रस्ताच देत नाही. त्यामुळं शक्यतो टाळा हा.
ब्लॉक केला तरी ते घेऊ आपण.
काय सगळं हीच घ्या मग. हवा तरी आली ना.
शेवटचे 10 किलोमीटर राहिलेत, पण रस्ता काय उरकत नाही आहे, म्हणून आम्ही परत एकदा ब्रेक घेतला आहे. आता खजूर आणि पाणी पिऊन परत शेवटचे 10 किलोमीटर मारायचे.
टेम्पो ट्रॅव्हलचे ड्रायव्हर.
तर आपण आलो आहे आता पंढरपुरात. 4 किलोमीटर दिसतं इथून. 4 किलोमीटर वर आपला विटेवरी उभा पांडुरंग. दर्शन भेटेल की नाही माहीत नाही, पण नामदेव पारीचे तर करूयात. तर मंडळी आपण पोहोचलोय मंदिराच्या इथे, बघू शकता विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे आहे प्रवेशद्वार. हो इथे लावून घ्या आडवी. रामकृष्ण हरी. आम्ही आता पोहोचलो विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या इथे. हे बघू शकता इथे आमच्या मागे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. इथे आमच्या सायकली अशा पार्क केलेल्या आहेत. तिकडं रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर अशा प्रकारे आमच्या 2025ची सायकल वारी कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आम्ही सगळी पार केली आहे. तर असंच आम्ही पुढे पण नियोजन करू. चला, जय हरी विठ्ठल.
जय हरी.
जय हरी विठ्ठल.
करायचं का सुरुवात? बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.